मित्रांनो, या वर्षीची दिवाळी ही अत्यंत धूमधडाक्यात आणि आनंदामध्ये साजरी होणार आहे. दिवाळीची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येकजण अत्यंत आनंदानं, उत्साहानं दिवाळीची वाट पाहतोय आणि एकदाची ती दिवाळी येऊ घातली आहे. आणि दिवाळीचा सण हा सगळ्यात मोठा सण आहे, प्रकाशाचा सण आहे, आनंदाचा सण आहे, उत्साहाचा सण आहे. आणि असा हा आनंदाचा, उत्साहाचा, प्रकाशाचा सण जो आहे तो यावर्षी सात दिवस साजरा केला जाणार आहे. म्हणजे काय, यावर्षी सलग सात दिवस दिवाळीचा आनंद आपल्याला घेता येणार आहे. वसुबारसपासून ते भाऊबीजीपर्यंत आपल्याला हा आनंद मिळणार आहे. आणि यामध्ये लक्ष्मीपूजन केव्हा आहे, ते कशाप्रकारे साजरं करायचं, लक्ष्मीपूजनची नेमकी तिथी काय आहे, त्यामध्ये जो गोंधळ आहे की वीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आहे की एकवीस ऑक्टोबर रोजी आहे, त्याचबरोबर वसुबारस केव्हा आहे, ती कशाप्रकारे साजरी करायची, धनत्रयोदशी केव्हा आहे, या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यावर्षी लक्ष्मी आणि कुबेर पूजन शास्त्रीय नियमाप्रमाणे मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी आपल्याला करायचं आहे की एकवीस तारीख म्हणजेच मंगळवार रोजीच लक्ष्मीपूजन हे करण्यात यावं. पूर्व दिवशी म्हणजे आदल्या दिवशी प्रदोष व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ ही अमावस्येची व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदेचा काल हा जास्त असल्यामुळं लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्याच दिवशी करावे. आणि त्याचप्रमाणे यंदाच्या दिवाळीमध्ये जी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा आहे ही पूजा मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजीच आपल्याला करायची आहे. म्हणजे थोडक्यात या वर्षीचं ऑक्टोबर दोन हजार पंचवीस लक्ष्मीपूजन जे आहे ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात यावं. मित्रांनो, यावर्षी जी वसुबारस आहे ही वसुबारस शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी प्रदोषकाली आश्विन कृष्ण द्वादशी असल्याने या दिवशी गोवत्स द्वादशी आहे आणि याच दिवशी वसुबारस आपल्याला साजरे करावयाचे आहे. या दिवशी सूर्यास्तानंतर गाय आणि जे वासुरं आहे यांची आपण पूजा करायची आहे, त्यांना गोड पदार्थांचा नैवेद्य खायला द्यायचा आहे. आणि आपली ही जी भारतीय संस्कृती आहे ही भारतीय संस्कृती ही शेतीप्रधान संस्कृती असल्यामुळं आपण दीपावलीचा आनंद जो आहे हा आनंद साजरा करण्या अगोदर गाय वासराची पूजा करून त्यांच्याविषयी आदर प्रकट करत असतो. म्हणूनच आपण वसुबारस या दिवशी गाय आणि वासराची पूजा करतो. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आहे धनत्रयोदशी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबरला प्रदोषकाली अश्विन कृष्ण त्रयोदशी असल्याने आणि याच दिवशी ही धनत्रयोदशी आहे. या दिवशी धन्वंतरी पूजन करायचं आहे. या दिवशी गरिबांना दीपदान करा, वस्त्रदान करा आणि अन्नदान करायचं आहे. गरिबांना दिवाळीचा सण आनंदाने साजरा करता यावा हा यामागचा उद्देश आहे. या दिवशी सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपासून ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त आहे. आणि यानंतर रविवारी एकोणीस ऑक्टोबर रोजी दिवाळीचा कोणताही सण आलेला नाही, त्या दिवशी आपल्याला आराम करायचा आहे. मस्त गोडधोड पदार्थ खायचे आहेत. आनंदामध्ये उत्साहामध्ये आपल्याला हा दिवस घालवायचा आहे. आणि त्यानंतर वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे आणि त्या दिवशी सोमवार आहे. म्हणजे सोमवार वीस ऑक्टोबर रोजी चंद्रोदयाच्या वेळी अश्विन कृष्ण चतुर्दशी असल्याने याच दिवशी नरक चतुर्दशीचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी चंद्र उदय पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी असणार आहे आणि सूर्योदय सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटाचा आहे. या दिवशी चंद्र उदयापासून ते सूर्योदयापर्यंत अभ्यंग स्नान करण्यास सांगितलेलं आहे. सुगंधी तेलानं उटणं लावून नंतर उष्णोदक पाण्यानं आपल्याला स्नान करायचं आहे आणि अतिशय आनंदानं आपल्याला या दिवसाचं महत्त्व, या दिवसाचा दिवाळीचा आनंद लुटायचा आहे आणि अतिशय आनंदामध्ये आपला हा दिवाळीचा सण साजरा करायचा आहे. आणि यानंतर मंगळवारी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत या प्रदोष काळामध्ये लक्ष्मी आणि कुबेर पूजन आपल्याला करायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान आणि लक्ष्मी निस्सारण करायचं आहे. झाडूची पूजाही आपल्याला याच दिवशी करायची आहे आणि या दिवशी अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये, दीपप्रकाशामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, उत्साहामध्ये करायचं आहे आणि जी जी विधी आहे त्या त्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि यानंतर बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी कार्तिक शुक्ल प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा दिवाळी पाडव्याचा सण आहे आणि हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस म्हणून गणला जातो. या दिवशी मौल्यवान वस्तूची खरेदी करतात, तशाच प्रकारे शुभ कार्याचा प्रारंभ करतात आणि पती पत्नीला या दिवशी भेटवस्तू भेट देत असतो. आणि यानंतर गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीज आहे. भाऊबीज सण हा बहीण भावांचं प्रेम जिव्हाळा वाढवणारा असा हा सण असतो आणि या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी जातो, बहीण त्याला ओवाळते, भाऊ तिला भेटवस्तू देतो आणि भाऊबीजेच्या सणाने दिवाळीचा उत्सव संपन्न होत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिवाळीचे सात दिवस अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये जाणार आहेत. प्रकाशाचा सण आहे तो आणि हा आनंद यावर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणावर घेता येणार आहे, कारण का यावर्षी दिवाळी सात दिवसाची आहे. आणि थोडंसं जे कन्फ्युजन आहे की नेमकं लक्ष्मीपूजन कधी करायचं, तर लक्ष्मीपूजन हे मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजीच आपल्याला करायचं आहे आणि याच दिवशी जाणकारांनी मुहूर्त सांगितलेला आहे. तर त्यानुसार आपण एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. सोबतच थोडं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.